भारताच्या सीमेवर चौदा वर्ष सेवा बजावणाऱ्या निवृत्त विष्णू सोमा भावर माजी सैनिक यांचे वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी दुःखद निधन झालंय. ग्रामपंचायत मान कार्यक्षेत्रात निवृत्त झाल्यानंतर विष्णू भावर यांनी राजकीय सामाजिक उपक्रमांबरोबरच उद्योगधंद्यात एक चांगली प्रगती केली होती. अतिशय मितस्वभावी मित्रत्वाचे नाते जपणारा, देश सेवा करून शेती क्षेत्रामध्ये सुद्धा स्वतः मेहनत घेऊन काम करणारं असं व्यक्तिमत्व हरपलं असून पालघर जिल्ह्यातून शोक दुःख व्यक्त होत आहे. माजी सैनिक असताना सुद्धा एक वेगळी ओळख ग्रामीण भागातील पूर्वी सैनिकांमध्ये भरती झालेल्या विष्णू भावर यांची एक वेगळी ओळख या भागात आहे. दिवंगत विष्णू भावर यांचे पार्थिव राहत्या घरातून खदानस्टॉप महागाव रोड परिसरात साडेतीन वाजता त्यांचे अंत्यसंस्कार होणार असल्याचे कुटुंबाकडून सांगण्यात आले. त्यांच्या पश्चात त्यांचा मुलगा संदीप भावर, प्रदीप भावर, मुलगी स्मिता राऊत असा परिवार असून त्यांच्या दुःखात पालघरची जनता सहभागी आहे. जनतेचा वाली ग्रुप परिवाराकडून देश सेवा बजावलेल्या माजी सैनिक वीर दिवंगत विष्णू भावर पालघर भूमिपुत्रास भावपूर्ण श्रद्धांजली.
ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का, इस देश का यारो, इस देश का यारो क्या कहना, ये देश है दुनिया का गहना.